महात्मा टिमकीच्या वतीने आणि बाबाच्या आदेशाप्रमाणे राजूजी मसराम यांच्या निवासस्थानी नवे हवन कार्य पार पडून एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात आहे. या चर्चा बैठकमध्ये सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबाला माझा कोटी कोटी प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक, आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी या ठिकाणी उपस्थित आहे. बाबाला सुद्धा माझा कोटी कोटी प्रणाम. बाबाला वेळोवेळी सहकार्य करणारी आणि तुम्हा आम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या सर्वांच्या लाडक्या वाराणसी सुद्धा उपस्थित आहे. आईला सुद्धा माझा कोटी कोटी प्रणाम. सर्व सेवक सेविका, बालसेवक सर्वांना माझा नमस्कार. पहा, आहे 12 वर्षातून आलेले बाबाच्या आदेशांचे त्यागाचे कार्य. ज्यावेळी हे त्यागाच्या कार्याची तारीख आली, त्यावेळी मी सुद्धा माझ्या पत्नीला म्हणलं का आपण हे त्यागाचे कार्य बाबाचे करू. त्यावेळी माझ्या पत्नीने सुद्धा होकार दिला आणि मी सुद्धा हे कार्य करण्याच्या तयारीत होतो. कारण की मला खूप आनंद झाला, कारण की आपल्याला आज पहिला त्याग आपल्या निवासस्थानी झाला आणि दुसरा त्याग सुद्धा आपल्याला योगानच किंवा नशिबानच आपल्याला मिळत आहे. आपण हे त्यागाचे कार्य करू असं मी माझ्या पत्नीला विचारलं. त्यावेळी माझी पत्नी सुद्धा होच म्हणे, आपण त्यागाचे कार्य करू म्हणे. त्यागाच्या कार्याला सुरुवात झाली. पाचव्या दिवशी मला खूप उलट्या आल्या, उलट्या झाल्या आणि उलट्या झाल्यामुळे माझं खूप पोट दुखे, बसूशे वाटे नाही आणि लोटूशा सुद्धा वाटे नाही. आता कसं करू? भगवंतापाशी समोर जाऊन बसलो. बाबा, कार्य मला तुमचे करायचे आहे आणि माझं पोट बसू द्या. बाबापाशी शब्द ठेवले. बाबा बोले, कार्य तुमचे करायचे आहे, माझं पोट सुद्धा बसू द्या. त्या क्षणामध्ये माझं पोट दुखणं बंद झालं. त्यानंतर माझ्या एका लहान मुलाले खूप ताप आला. पायापासून तर तोंडापर्यंत, नाकापर्यंत बारीक बारीक असे खानकं सुद्धा झाले आणि त्याच्यामध्ये त्याने ताप सुद्धा खूप होता. तीर्थ म्हणून दिलं, त्या तीर्थामध्ये आराम नाही झाला. पुन्हा भगवंतापाशी समोर बसलो. बाबा, एका तासात तीन वेळा तीर्थ बनवून देतो, माझ्या मुलाला आराम होऊ द्या, कारण की कार्य तुमचेच करत आहो आणि तुमचे कार्य पूर्ण झाले पाहिजे. त्यावेळी एका तासामध्ये तीन वेळा तीर्थ माझ्या मुलाले बनवून दिलं, 11, 7 आणि 3चं. त्या तीर्थामध्ये माझ्या मुलाले आराम झाला. 10, 12, 15 दिवस वेळ होता. त्यावेळी पुन्हा माझ्या पत्नीच्या अशा गळ्याले गाठा गाठा आल्या, पाणी पिऊ देत नव्हते आणि जेवण सुद्धा करू देत नव्हते. आणि त्याच वेळेले माझ्या पत्नीले मासिक पाळी सुद्धा आली. बाबा, हे अन्नही खात नाही, जेवणही करत नाही, पाणी पित नाही आणि वरून हिला मासिक पाळी आली, आता मी करू तर करू का? मग त्या माझ्या पत्नीला म्हणलं, तू दरवाजासमोर तिकडे उभी राह, आंबील कशी बनवते हे तिथूनच मला सांग, कारण की ते जेवण बी करत नव्हती आणि पाणी सुद्धा पित नव्हती. आणि वरून तुला जमत सुद्धा नाही, मग करशील का? तिथूनच सांग. ते जशी जशी सांगत होती मी तसं तसं करत होतो, कारण की आपल्या घरी करणारं कोणीच नाही. सकाळच्या जेवण सुद्धा करून, स्वयंपाक करून मला खेड्यावर माल विकायला जावं लागेल. त्या कार्यामध्ये तसं प्रकरण दोन वेळा माझ्या घरी झालं मासिक पाळी. 5-6 दिवस तर खूप अशी आंघोळ होय, पण शेवट कृपा बाबाची आहे. त्यांचे कार्य त्यांनाच करायचे होते. त्यांना पहिला शब्द दिला होता का बाबा, तुमचे कार्य आमच्या निवासस्थानी सुखरूप झाले पाहिजे आणि घरचे चारी लोक आमच्या हाताने काही चुकाबुला झाले नाही पाहिजे आणि तुमचे कार्य व्यवस्थित पार पडले पाहिजे. त्यावेळेला माझ्या पत्नीची मासिक पाळी आली, शेवटचे 6-7 दिवस वेळ होता. बाबा, मधामध्ये मासिक पाळी आली तर हवनाचं आणि प्रसादाचं कोण करल? बाबा बरोबर हवनाच्या सहाव्या दिवशी माझ्या पत्नीने, म्हणजे 6 दिवस झाले होते. म्हणून आपण जे परमेश्वराले मानतो ते परमेश्वर आपल्याला बरोबर देते, कारण की आपण तेवढी आपल्या मनामध्ये ठाण पाहिजे करण्याची. बरेचसे या सेवकाचे त्यागाचे कार्य खंडन झाले, कोणी तर्रा खाल्ला, कोणी पेढे खाल्ले, कोणाच्या तब्येती बहकल्या, बरेचसे काही बरेचसे सेवकाचे कार्य खंडन झाले. पण भगवंताने आम्ही शब्द पहिलेच ठेवले का बाबा, तुमचे कार्य सुखरूप पार पडले पाहिजे, तर तुमचे कार्य आम्हाला करायचे आहे. करणारे ते आहे, करून घेणारे ते आहे. फक्त माणसाच्या मनात ठाण पाहिजे का आम्ही केले पाहिजे. ज्या वेळी दुःखी होतो त्यावेळी कोणी रिश्तेदार धावले नाही, शेवट आमचे बाबा धावले. बाबाचे कार्य करायसाठी मागं का हटायचं? समोर या. जेव्हा जेव्हा बाबाचे कार्य येईल तेव्हा तेव्हा करण्याची आमची ताकद आहे आणि केले पाहिजे, कारण की आपण बाबाचे सेवक आहोत. डॉक्टरने दूर नाही केले, कोण्या वैद्यवाण्याने नाही केले, कोण्या अनेक वाले देवाने नाही केले, बाबाने दिले शब्दाने, एका अगरबत्तीने आपले दुःख दूर केले. मग बाबाचे कार्य करायसाठी का मागं हटायचं? समोर या, करा बाबाचे कार्य. करणारे ते आहे, करून घेणारे ते आहे. फक्त माणसाच्या मनात ठाण पाहिजे. फूल तो हमने बहुत देखे, गुलाब जैसा कोई नहीं. फूल तो हमने बहुत देखे, गुलाब जैसा कोई नहीं. साधु संत बहुत देखे, हमारे महान त्यागी बाबा जुमदेवजी सारखे कोई नहीं. म्हणून बाबासाठी एक वेळा जोरदार टाळ्या होऊ द्या.
पाय छोटासा अनुभव सांगतो. शौकीनबाई आणि कळमेश्वर अंतर 6 किलोमीटरचा होतं. शौकीनबाई कळमेश्वरला बाजारला गेली. त्या ठिकाणी त्या बाईला खूप वेळ झाला. सायंकाळची वेळ झाली. बाई बसस्टॉपवर आली बाजारचा थैला घेऊन. गाड्याची, ऑटोची वाट पाहत होती. तितक्यामध्ये एक तीन चाकी ऑटो आला. ऑटोवाल्याला हात दाखवला, ऑटोमध्ये बसली आणि गावाच्या रस्त्यानं निघली. ऑटोवाल्याला वाटे का बाई एकटीच आहे, रात्र झालीच आहे. 1 ते 1.5 किलोमीटर गेला आणि याने आपला ऑटो थांबवला. घाबरले आणि विचारते, "दादा, काहून थांबला?" बाई म्हणते, "काहीतरी खराबी आली, 2 मिनिटात चालू करतो." 2च मिनिटात ऑटो त्यानं चालू केला. पुन्हा तेवढ्याच अंतरावर गेला, पुन्हा थांबला. तेवढ्याच अंतरावर गेला, पुन्हा थांबला. पुन्हा त्या बाईच्या मनामध्ये भीती निर्माण झाली. दादा म्हणते, "काहून?" बाई म्हणते, "लगेचच चालू करतो." पुन्हा त्याने चालू केला. तिथून 3 किलोमीटर गाव होता. याले वाटे, बाईले वाटे का दोन वेळा याने ऑटो थांबवला, याच्या मनात काहीतरी विचित्र आलेलं आहे. त्यावेळी त्या शौकीन बाईनं परमेश्वराला आवाज मारला, "बाबा, माझी आबरू आणि लाज तूच वाचव." त्या शौकीन बाईनं त्या परमेश्वराला आवाज मारला. परमेश्वर त्या ठिकाणी कसा उपस्थित झाला. तिचं माहेर खूप लांब होतं, पण त्या ठिकाणी परमेश्वर तिच्या भावाच्या रूपात आला. भाऊ दिसल्यावर बहिणीला थोडीशी हिंमतच आली आणि ऑटोतून उतरली. ऑटोतून उतरली, बसली भावाच्या गाडीवर आणि घराला गेली. "भाऊ, ये" म्हणते. बाई म्हणते, "मला गावात काम आहे, मी गावातून येतो." भाऊ गावात निघून गेला. बाईले असं वाटलं, वेळ खूप झाला आणि माझा भाऊ सुद्धा आला, मी जेवण लवकर केलं पाहिजे. बाईनं लवकर स्वयंपाक केला. मुलाले म्हणते, दादा म्हणते, "मामाले फोन लाव आणि जेवण करायले बोलव." मुलाने मामाला फोन केला, "मामा, आईनं जेवायचं केलं, लवकर जेवण करायला ये." दादा म्हणते, "मी तर आपल्याच गावले, एवढ्या लांबून का जेवण करायला येऊ?" म्हणते. म्हणून माणसाच्या किंवा शौकीनच्या मनामध्ये ठाण पाहिजे की वेळेवर आपण कोणाला आवाज दिला पाहिजे आणि आपल्या हाकेवर येणार कोण आहे, फक्त आपला परमेश्वर येणार आहे. सर्वजण आपण सेवक, आपण सर्व बाबाचे सेवक सेविका आहो. चार तत्व, तीन शब्द, पाच नियम याचं आपण पालन केलं, पायाले काटा सुद्धा, केसाले धक्का सुद्धा लागत नाही, पायाले काटा सुद्धा गडत नाही. म्हणून आपल्याला तत्व शब्द नियमाची गरज आहे. सत्य मर्यादा प्रेमाचं सुद्धा आचरणाची गरज आहे. म्हणून आपण हे केलं पाहिजे. तुम्ही सुद्धा करा, मी सुद्धा करण्याचे प्रयत्न करीन. एवढेच बोलतो, इथंच थांबतो. सर्वांना एक साथ नमस्कार करतो. नमस्कार.